Mahayuti सरकारमध्ये गँगवॉर, अधिवेशन मुंबईत, शिंदे दिल्लीत, शिंदेकडून भाजप नेत्यांच्या भेटीगाठी. राज्याचं पावसाळी अधिवेशन विविध मुद्द्यांवरून तापलंय. दरम्यान अधिवेशन सुरू असताना शिंदेंनी गुपचूप दिल्ली गाठत भाजपच्या वरिष्ठ नेत्यांच्या भेटीगाठी घेतल्याची माहिती समोर आली आहे. शिंदेंनी अमित शहा, नितीन गडकरी, राजनाथ सिंह आणि राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवाल यांची गुप्त भेट घेतल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. तर या भेटीबाबत उदय सामंतांनी सूचक संकेत दिलाय. त्यामुळे राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आलंय.
माननीय एकनाथ शिंदे साहेब काल दिल्लीमध्ये होते हे तुमच्याकडनं मला आत्ता कळलेलं आहे. त्याच्यामुळं दिल्लीमध्ये त्यांनी कोणाची भेट घेतली, काय घेतली, कारण मी पूर्ण दिवस सभागृहामध्ये होतो. शेवटी दिल्लीला नेत्यांची भेट घेणं, मुंबईच्या विकासासाठी, महाराष्ट्राच्या विकासासाठी निधी उपलब्ध करून आणणं ही आमची सगळ्यांची जबाबदारी आहे आणि त्याच भावनेतनं माननीय एकनाथ शिंदे साहेब जर दिल्लीमध्ये गेले असतील तर त्याच भावनेने गेले असतील.
शिंदेंच्या दिल्ली दौऱ्यावरून विरोधकांच्या हाती आयतं कोलीत मिळालंय. महायुतीतील गँगवॉरमुळेच शिंदेंनी दिल्ली दौरा केल्याचा टोला काँग्रेसनं लगावलाय. तर शिंदेंनी गुरु बदलल्याची टीका ठाकरे गटानं केली आहे.
त्यामुळे महाराष्ट्रात चाललं काय असं आता आणि महाराष्ट्र कुठं नेऊन ठेवलेलं आहे असे प्रश्न आज महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेले आहेत. त्यामुळे या सरकारमध्ये आपसातलं मी सांगितलं होतं त्या दिवशी की गँगवार जो चाललेला आहे, गँगवार शब्द वापरला तो गँगवार चाललेला आहे. आता ते एकनाथ शिंदे कशासाठी गेलेत, काय झालं ते आज मला या ठिकाणी सांगता येणार नाही.
अस्वस्थ असल्यामुळे ही सगळी दिल्लीवारी होते का?
या सरकारमध्ये गँगवार चाललेला आहे आणि त्या गँगवारची काही कधी कहाणी सांगायला ते दिल्लीला गेले असतील.
परंतु दिल्ली.
त्यांचे गुरु बदललेले असल्यामुळे ते दिल्लीला गेले आहेत, कळलं की नाही? आमचे गुरु इथे बसलेले आहेत आणि मातोश्रीमध्ये हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे आहेत. त्यामुळे त्यांना पहिल्या त्यांच्या गुरुकडे पहिलं जावं लागेल, मग उरलेल्या वेळामध्ये आपले इकडचे गुरु.
खरं तर 2 दिवसांपूर्वीच एकनाथ शिंदे अहमदाबादला जाऊन आले होते. त्यानंतर शिंदेंच्या दिल्ली दौऱ्यानं राजकीय वर्तुळात अनेकांच्या भुवया उंचवल्यात. मात्र नाराजीचा हा अंक महायुतीची सत्ता स्थापन झाल्यानंतर सुरू झाल्याचं म्हटलं जातंय. रायगड नाशिकच्या पालकमंत्री पदावरून शिंदे गट नाराज आहे. फडणवीस मुख्यमंत्री झाल्यानंतर एसटी बस खरेदीच्या चौकशीचा निर्णय झाला. शिंदेंच्या कार्यकाळातील काही प्रकल्पांची चौकशी तर काही प्रकल्प रद्द झालेत. फडणवीस आणि अजित पवारांमधील वाढती जवळीक हे एक नाराजीचं कारण आहे. त्याशिवाय शिंदे गटाच्या मंत्र्यांच्या निधीला कात्री लावण्यामुळे नाराजी आहे. तसंच मराठीच्या मुद्द्यावर शिंदेंची झालेली कोंडी हा एक मुद्दा आहे.
निधी वाटप, मंत्रीपद, पालकमंत्रीपद अशा अनेक कारणांमुळे महायुतीत अंतर्गत खडाजंगी रंगल्याची चर्चा आहे. खरं तर एवढी गुप्तता पाळून शिंदेंनी दिल्ली दौरा केल्यानं महायुतीत सगळं काही आलबेल नसल्याचं चित्र आहे. त्यामुळे आगामी पालिका निवडणुकीत महायुतीची वज्रमूठ दिसणार की काही वेगळं समीकरण पाहायला मिळणार याकडेही सगळ्यांचं लक्ष आहे. Bureau report, Saam TV.